Jaya tasty रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गरम गरम कांद्याचे भजे करून दाखवणार आहे. कांद्याचे भजे करण्यासाठी मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून. आता आपण भजे करण्यासाठी पीठ कालवायला घेऊ. आता ह्या पिठामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. आपण एक चिमट हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा तिखट टाकू, अर्धा चमचा ओवा टाकू, एक चिमट खायचा सोडा टाकू. आता आपण चवीला हिंग टाकून घेऊ. आता आपण कांदा टाकून घेऊ. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण हे पीठ छान कालवून घेऊ. हे भजे करण्यासाठी मी कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं. आपल्याला मीठ लावून ठेवल्यामुळं पाणी टाकायचं नाही, त्याच्यात आधीच पाणी कांद्यामध्ये असतंय. हे पीठ आता मी छान कालवलं, हे 5 मिनिटं ठेवायचं. आता मी एका कढईत तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण आता भजे सोडून घेऊ. पावसाळ्यात खिचडी, कांद्याचे भजे खायला खूप छान लागते. तर ह्या भज्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं नाही, नुसतं बेसन पीठ घेतलेलं आहे, आपलं घरी भाजीसाठी हे तयार केलेलं. असे दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे, म्हणजे मध्ये पीठ राहत नाही, कच्चे राहत नाही. तर भज्याला असा कलर आला की म्हणजे छान भजे तळले म्हणून समजायचं असं. आता आपले भजे हे छान तळले तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे भजे तेलकटही होत नाही. तर आता हे राहिलेले भजे मी सगळे तळून घेते.
आपले आता खायला कांद्याचे भजे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.